तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्वराज अकॅडमी अकोला या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो व आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर पहा, ज्या ज्या विद्यार्थी मित्रांनी या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी ते व्हिडिओ बघून घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला हा टॉपिक जेणेकरून चांगल्या पद्धतीनं समजण्यास मदत होईल, बरोबर. तर आजचा जो आपला टॉपिक आहे त्या टॉपिकचे नाव आहे हृदय, म्हणजेच Heart. सर्वाधिक महत्त्वाचा टॉपिक आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कुठेही जाऊ नका. आता या हृदयाबद्दल चर्चा करत असताना हे हृदय कसे आहे, या हृदयाचे कार्य काय आहे, बरोबर, या हृदयाचे वजन किती आहे, पुरुषांमध्ये किती, स्त्रियांमध्ये किती, हृदय कशाचे कार्य करते, बरं पंपिंगचे कार्य करते का, मग पंपिंगचे कार्य करते तर मग त्या पंपिंग करण्याची कॅपॅसिटी किती आहे, त्याची पॉवर किती आहे, या सर्व घटकांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, बरोबर. तर पहा, मग आता सर्वाधिक आपण पहिले हृदयाचा अभ्यास करू. मग आता हृदयाबद्दल चर्चा करत असताना या हृदयाबद्दल चर्चा करत असताना आपण सर्वात पहिले सांगणार आहोत की हे जे हृदय आहे बाळा, या हृदयाबद्दल आपण चर्चा करत असताना सर्वात पहिले आपण काय सांगतो की हे जे हृदय आहे हे हृदय कसे आहे रे, अनैच्छिक पंप असते. आपले जे हृदय असते हे कसे असते, अनैच्छिक पंप, म्हणजे आपल्या इच्छेला अनुसरून कार्य करत नाही. कारण सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की हृदय जे आहे हे अनैच्छिक पंप आहे, आपल्या इच्छेला अनुसरून कार्य करणार नाही. मग या हृदयालाच काय म्हणतो आपण, अनैच्छिक पंप. काय म्हणतो, अनैच्छिक पंप. चला बोला, याला काय म्हणतात, अनैच्छिक पंप. मग आता मुद्दा असा आहे की अनैच्छिक पंप म्हणजे काय, तर अनैच्छिक पंप म्हणजे आपल्या इच्छेला म्हणजे मानवी इच्छेला धरून कार्य करणार नाही. म्हणूनच मानवी हृदयाला आपण काय म्हटलं, अनैच्छिक पंप म्हटलं. म्हणजे आपली इच्छा, उदाहरणार्थ जर माझी इच्छा असली की हा हात मी वर करावा तर करू शकतो, बरोबर आहे, हा हात खाली करावा करू शकतो, हो, परंतु तसे जे मानवी हृदय आहे हे आपल्या इच्छेला अनुसरून कार्य करणार नाही. Is that clear? Okay, चला तर मग मानवी हृदय कसे आहे, अनैच्छिक पंप आहे. अनैच्छिक पंप यालाच म्हणतो आपण इनव्हॉलंटरी पंप. काय म्हणतो, इनव्हॉलंटरी पंप. यालाच म्हणतो बाळा आपण इनव्हॉलंटरी पंप. इनव्हॉलंटरी, व्हॉलंटरी आणि इनव्हॉलंटरी. व्हॉलंटरी म्हणजे इच्छेनुसार कार्य करणार आहे, इनव्हॉलंटरी म्हणजे इच्छेला अनुसरून कार्य करत नाही. ठीक आहे. मग पहा, व्हॉलंटरी म्हणजे ऐच्छिक आणि इनव्हॉलंटरी म्हणजे अनैच्छिक. अनैच्छिक म्हणजे इच्छेचा घेणं देणं नाही. आणि इनव्हॉलंटरी म्हणजे इच्छेचं घेणं देणं नाही आणि व्हॉलंटरी म्हणजे इच्छेला अनुसरूनच कार्य करतील, इच्छेला अनुसरूनच कार्य करतील, बरोबर. चला, त्याला व्हॉलंटरी मुवमेंट आणि इनव्हॉलंटरी मुवमेंट सुद्धा म्हणतात. मग आपलं एक आहे इनव्हॉलंटरी पंप आहे. इनव्हॉलंटरी पंप म्हणजे इच्छेला अनुसरून कार्य करत नाही, हा मुद्दा महत्वाचा आहे. त्याच्यानंतर आपल्या मानवी हृदयाची जर पंपिंग पॉवर बद्दल बोलायचं, आपण याची पंपिंग कॅपॅसिटी जर विचार केली किंवा पंपिंग पॉवर बद्दल बोललो तर याची पंपिंग जे पॉवर आहे ते पंपिंग पॉवर आहे शून्य पॉईंट दोन एच पी, शून्य पॉईंट दोन एच पी म्हणजे शून्य पॉईंट दोन हॉर्स पॉवर. काय बरोबर मी शून्य पॉईंट दोन हॉर्स पॉवर. लक्षात घ्या, जे आपलं हृदय आहे हे अनैच्छिक पंप आहे आणि याची जे पंपिंग करायची कॅपॅसिटी किंवा पॉवर म्हणू आपण, ठीक आहे, याला आपण काय म्हणतो पॉवर किंवा कॅपॅसिटी, तर किती आहे शून्य पॉईंट दोन एच पी, शून्य पॉईंट दोन हॉर्स पॉवर, बरोबर का? ठीक आहे, इतकी त्याची काय कॅपॅसिटी आहे, बरोबर. आता या मानवी हृदयाच्या बद्दल जर आपण याचा याचा जर वजनाचा विचार केला बाळा, जर मानवी हृदयाच्या याच्या वजनाचा विचार केला वजन, तर याचे वजन स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये हे कसे असते, वेगवेगळे असते. का बरोबर मी स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये जे वजन असते हृदयाचे ते काय असते, थोडंफार साम्यता आढळते, म्हणजे समजा आहे थोडंफार सारखंच, परंतु काही थोडंफार काय म्हणतात त्यामध्ये वेगळेपण सुद्धा असते. ठीक आहे, मग कोणते कोणते असते, तर मानवी हृदयाचे वजन जर आपण पुरुषांमध्ये म्हटलं म्हणजे मेलमध्ये म्हटलं तर साधारणतः तीनशे साठ ग्राम, किती असते साधारणतः तीनशे साठ ग्राम. आणि जर स्त्रियांमध्ये विचार केला जर स्त्रियांमध्ये विचार केला तर स्त्रियांमध्ये बाळा दोनशे पंचावन्न ग्राम, दोनशे पंचावन्न ग्राम. चला लक्ष द्या, पहा मानवी हृदयाचा विचार जर पुरुषांमध्ये केला तर तीनशे साठ ग्राम अंदाजे असते, तीनशे साठ ग्राम. आणि जर पुरुषांमध्ये विचार केला तर तीनशे साठ ग्राम आणि स्त्रियांमध्ये विचार केला तर दोनशे पन्नास ते दोनशे पंचावन्न ग्राम, आपण दोनशे पंचावन्न ग्राम घेतले, बरोबर. आता मुद्दा असा आहे की हे जे हृदय आहे याचं आपण वजन पाहिलं, मग याची लांबी आणि रुंदीबद्दल जर विचार केला तर लांबी आणि रुंदीबद्दल जर विचार केला तर मानवी हृदयाची जी लांबी असते ते साधारणतः बारा सेंटीमीटर असते. किती हो, बारा सेंटीमीटर. आणि जे याची रुंदी असते याची रुंदीबद्दल जर विचार केला तर मानवी हृदयाची जे रुंदी आहे ती रुंदी असते साधारणतः नऊ सेंटीमीटर. चला, लांबी किती आहे बारा आणि रुंदी किती आहे नऊ सेंटीमीटर, बरोबर. पाहायचा हे इथं एकक बरोबर आहे, सेंटीमीटर पाहायचा, सेंटीमीटर सेंटीमीटर किलोमीटर म्हटलं तर लांब होऊन जाईल भाऊ, किलोमीटर सत्तावन्न करून टाकसान तुम्ही माझा, ठीक आहे. चला मग लांबी किती आहे बारा सेंटीमीटर आणि रुंदी नऊ सेंटीमीटर, थोडीफार कमी जास्त होऊ शकते. चला आता या मानवी हृदयाबद्दल जर अजून थोडा समोर घेऊन गेलं तर याचा प्रकार कसा असते, तर याचा प्रकार myogenic प्रकार आहे. कसा आहे बाळा? myogenic. आता सर हे myogenic का आहे? तर पहा, मानवी हृदय कसे असते? myogenic असते. कसे असते बाळा? myogenic. कसे असते? myogenic. मानवी हृदय कसे असते? myogenic. याला myogenic म्हणतात. काय म्हणतात? myogenic. मग myogenic का बरं? कारण मानवी हृदय हे स्वतः, काय म्हणालो मी, मानवी हृदय हे स्वतः काय करते? आकुंचन आणि प्रसरण पावते. म्हणजे कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन नावाचे जे प्रोसेस होते ते स्वतः करते, त्याला कोणत्याही बाह्य घटकांची आवश्यकता पडत नाही. हा काय करते? स्वतः आकुंचन, आकुंचन व आकुंचन म्हणजे कॉन्ट्रॅक्शन म्हणा, कॉन्ट्रॅक्शन, ठीक आहे, व कोणता प्रसरण, आकुंचन व प्रसरण, प्रसरण म्हणजे रिलॅक्सेशन, प्रसरण म्हणजे रिलॅक्सेशन, ठीक आहे. आता आकुंचन व प्रसरण पावते, ठीक आहे, स्वतः आकुंचन व प्रसरण पावते म्हणून याला म्हटले बाळा myogenic. आता कोण? हृदय स्वतः आकुंचन व प्रसरण पावते म्हणजे ज्याला म्हणतात myogenic. म्हणजे myogenic म्हणजे काय? तर हृदयामध्ये अशी कॅपॅसिटी आहे, म्हणजे अशी क्षमता आहे की ते स्वतः आकुंचन व प्रसरण पावते. आकुंचन पावलं म्हणजे कॉन्ट्रॅक्ट झालं, प्रसरण म्हणजे काय? रिलॅक्स, म्हणजे रिलॅक्स मोडवर गेला. आपण शाळेमध्ये करतो ना एक साथ सावधान, म्हणजे काय झालं? काय झालं? तर कॉन्ट्रॅक्ट झाली, म्हणजे बॉडी काय झाली? कॉन्ट्रॅक्ट झाली. आणि एक साथ विश्राम म्हणजे रिलॅक्स, म्हणजे काय झालं? आता बॉडी काय रिलॅक्स मोडमध्ये आहे, बरोबर. तसेच हृदय काय करते? आकुंचन व प्रसरण हे स्वतः पावते म्हणून त्याला म्हटलं myogenic. त्याला काय म्हटलं बाळा? myogenic, बरोबर, ठीक आहे. हे myogenic म्हणजे काय? सर्व घटक तुम्हाला नंतर समजतील. इपिडी समजा इपिडर्मिक, ठीक आहे, त्यानंतर myogenic काय, या सर्व घटकांची माहिती आपण नंतर पाहू. हृदय तीन घटकापासून बनलं असते, त्याला म्हणतो आपण इपिकार्डियम, मायोकार्डियम आणि त्याच्यानंतर इपिकार्डियम, मायोकार्डियम. हृदय तीन घटकापासून बनलेलं असते, कोणतं? ते सर्व नंतर पाहणार आहे. इपिकार्डियम, मायोकार्डियम आणि एंडोकार्डियम ते त्याचे प्रकार आहेत, ठीक आहे. म्हणजे किती थरांपासून ते बनलं ते सर्व नंतरचा घटकात आपण पाहणार आहोत. चला आपला टॉपिक लागा. मग myogenic म्हणजे काय? तर myogenic म्हणजे स्वतः आकुंचन व प्रसरण पावण्याची क्षमता कोणामध्ये आहे? हृदयामध्ये, बरोबर का? आता लंग्स सुद्धा पावते, हो ते सुद्धा पावते, मग तुझा मुद्दा आपला वेगळा आहे. चला त्याच्यानंतर आपण जर असा विचार केला तर हे जे मानवी हृदय आहे, हे मानवी हृदय आहे, आपण काय काय पाहिलं की अनैच्छिक पंप आहे, त्याचे वजन पाहिले, बरोबर. आता हे myogenic आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर जर आपण समोर याच्यानंतर अजून समोर जर विचार केला तर मानवी हृदय बाळा हे बोनलेस आहे, बोनलेस, बोनलेस ऑर्गन्स. कसा आहे? Boneless organ. मग आता मुद्दा असा आहे की बोनलेस म्हणजे काय? तर बोनलेस म्हणजे बाळा स्नायूयुक्त. कसा आहे? स्नायूयुक्त.
स्नायुयुक्त अवयव आहे. कसा आहे हा? स्नायुयुक्त अवयव, म्हणजे याच्यात हड्ड्यांचं प्रमाण नाही. हड्डी आहे का याच्यात? नाही. हाडं काऊन नाहीत सर? याच्यामध्ये जर हाडं असते तर कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन करताना हाडं काय आले असते, अडथळा आणला असता, हाडांनी अडथळा तयार केला असता. म्हणून हे कसं आहे? स्नायुयुक्त अवयव आहे. कसा अवयव आहे? स्नायुयुक्त अवयव आहे, बरोबर. मग स्नायुयुक्त अवयव कोणते आहे? तर आपले हृदय. मग हृदय काय आहे? स्नायुयुक्त अवयव आहे. आता याच्यानंतर जर समोर गेलो तर आता स्नायुयुक्त अवयव आहे. याच्यानंतर आपण जर समोर जाऊन विचार केला तर हृदय असते कुठं, हृदय असते कुठं, हृदयाचा आकार कसा आहे? तर हृदय बाळा, हृदय हृदयाचा आकारबद्दल जर बोलला तर हृदय हे त्रिकोणाकृती असते. कसे असते? त्रिकोणाकृती. कसे असते? त्रिकोणाकृती. कसे असते? त्रिकोणाकृती. त्रिकोण म्हणजे आता म्हणजे वरचा भाग लहान आहे आणि खालचा भाग काय आहे? मोठा, म्हणजे त्रिकोणाकृती आहे. ठीक आहे. मग आता यालाच काय म्हणतो आपण? Conical shape. यालाच काय म्हणतो आपण? Conical shape. यालाच काय म्हणतात? Conical shape. त्यानंतर आता याचा आकाराबद्दल जर चर्चा केली तर हृदयाचा जो आकार आहे हा आकार कसा असते, याच्या आकाराबद्दल जर चर्चा केली तर हृदयाचा जो आकार आहे हा आकार कसा असते बाळा, तर हा आकार डाव्या हाताच्या मुठी एवढा असतो. म्हणजे तुम्हाला जर तुमचं हृदय पाहायचं केवढं आहे तर डाव्या हाताची अशी मूठ बांधा आणि त्या डाव्या हाताच्या मुठी एवढं तुमचं काय आहे? हृदय आहे. आपल्या डाव्या हाताच्या मुठी एवढे काय असते आपले हृदय, सर्वांचे, सर्वांचे, हो सर्वांचे. म्हणजे जर एखादा व्यक्ती जाडा असेल तर त्याच्या डाव्या हाताच्या मुठी एवढं त्याचं काय असेल? हृदय असेल. म्हणजेच आपलं हृदय कसे आहे, याचा आकार कसा आहे तर डाव्या हाताच्या मुठी एवढा, डाव्या हाताच्या मुठी एवढा, डाव्या हाताच्या मुठी एवढा याचा काय आहे आकार. चला कसा आहे? डाव्या हाताच्या मुठी एवढा, म्हणजे आपला हा डावा हात, या डाव्या हाताच्या मुठी एवढा काय आहे आपला हृदय, म्हणजे इतकं, ठीक आहे, इकडे नाही इतकं, म्हणजे डाव्या हाताच्या मुठी एवढा काय आहे आपल्या हृदयाचा आकार आहे, बरोबर. त्यानंतर हे हृदय असते कुठं, तर लक्षात घ्या आपले हृदय असते कुठं, तर आपले जे दोन्ही फुफ्फुसे आहेत, लंग्स आहेत, ज्या लंग्सच्या मधोमध, लंग्सच्या मधोमध जे कोण बसेल आहे, आपले हृदय बसेल आहे. परंतु झालं काय, दोन्ही लंग्सच्या मध्ये आहे, दोन्ही लंग्सच्या मध्ये आहे, परंतु डाव्या बाजूने थोडं वळलेलं आहे, डाव्या बाजूने थोडं काय आहे, वळलेलं आहे. ठीक आहे, म्हणून आपलं हृदय काय म्हणतो आपण, डाव्या बाजून थोडं वळलेलं आहे, म्हणजे आहे ते दोन्ही फुफ्फुसांच्या मध्येच, परंतु डाव्या बाजून थोडं वळलेलं, त्याला आपण थोरॅसिक कॅव्हिटी सुद्धा म्हणतो, मिडल थोरॅसिक कॅव्हिटी सुद्धा म्हणतात. काय? मिडल थोरॅसिक कॅव्हिटी. म्हणजे हृदय आहे कुठं, तर दोन्ही दोन्ही लंग्सच्या मध्यभागी, मध्यभागी दोन्ही लंग्सच्या म्हणजे दोन्ही फुफ्फुसांच्या मध्यभागी, परंतु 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 लक्षात घ्या, परंतु डाव्या बाजूने वळलेले, परंतु डाव्या बाजूने थोडे वळलेले, डाव्या बाजूने काय आहे ते वळलेले आहे. ठीक आहे. आता या दोन्ही लंग्सच्या मध्ये आहे त्याला आपण मिडल थोरॅसिक कॅव्हिटी सुद्धा म्हणतो बाळा. त्यालाच काय म्हणतो आपण? Middle thoracic, middle thoracic cavity. ठीक आहे, मिडल थोरॅसिक कॅव्हिटी यालाच म्हणतो मिडल थोरॅसिक कॅव्हिटी. आणि मराठीत जर म्हणायचं काम पडलं त्याला म्हणतात मध्यवक्षीय. काय म्हणतात? मध्यवक्षीय. ठीक आहे, काय म्हणतात? मध्यवक्षीय. आता मुद्दा असा आहे, आता मुद्दा असा आहे की हे जे मिडल थोरॅसिक कॅव्हिटी आहे, ठीक आहे, याच्यात याला म्हणतात मध्य मिडल थोरॅसिक कॅव्हिटी म्हणजे तिथं हृदय आहे, आणि याच्या म्हणतात जो जागा असते, जे स्पेस आहे, त्या स्पेसला म्हणतात मीडियास्टिनम. त्या याच्या म्हणतात जे जागा असते, जागा याच्यामध्ये जो जे जागा असते की नाही, दोन लंग्स आणि याच्यामध्ये हृदय, याच्यामध्ये जे जागा असते की नाही, त्या जागेला काय म्हणतात, त्या स्पेसला काय म्हणतात, तर त्या स्पेसलाच म्हणतात मीडियास्टिनम. त्या स्पेसलाच म्हणतात मीडियास्टिनम, त्या स्पेसला म्हणतात मीडियास्टिनम. बरोबर लक्ष द्या. पहा, आपलं हृदय दोन्ही फुफ्फुसाच्या मध्यभागी आहे, परंतु डाव्या बाजून थोडं वळलेलं आहे, बरोबर. मग त्याच्या मधात जे स्पेस आहे, जे जागा आहे, त्या जागेला काय म्हणतात तर मीडियास्टिनम. काय म्हणतात? मीडियास्टिनम. त्या जागेला काय म्हणतात तर मीडियास्टिनम म्हणतात. काय म्हणतात? मीडियास्टिनम म्हणतात. बरोबर लक्षात घ्या. मग तुम्हाला जर विचारलं की मीडियास्टिनम म्हणजे काय, तर हृदयाच्या आणि लंग्सच्या मधोमध जी जागा आहे त्या जागेला म्हणतात मीडियास्टिनम. त्या जागेला काय म्हणतात? मीडियास्टिनम. आकार कसा आहे? डाव्या हाताच्या मुठी एवढा आहे. कुठं? तर मिडल थोरॅसिक कॅव्हिटीमध्ये आहे, बरोबर. म्हणजे मध्यवक्षीय. मध्यवक्षीय म्हणजे काय, तर अजून सोप्या भाषेत जर सांगायचं म्हटलं तर दोन्ही फुफ्फुसांच्या मध्ये परंतु डाव्या बाजून थोडे वळलेले, दोन्ही फुफ्फुसांच्या मध्यभागी परंतु डाव्या बाजूने थोडे काय आहे ते वळलेले आहे, वळलेले म्हणजे डाव्या बाजूने थोडं झुकलेले आहे, बरोबर. मग आता मुद्दा असा आहे की आपलं जे हृदय आहे, आपलं हृदय आहे हे आपण याचं वजनही पाहिलं, आता आपण पाहिलं, त्यानंतर आपण हे सुद्धा पाहिलं. आता मुद्दा असा लक्षात घ्या, आपण कशा कशाचा अभ्यास केला हृदयामध्ये पहा बरं. मग हृदयाबद्दल चर्चा केली, मग हृदय काय आहे की हृदय काय आहे? अनैच्छिक पंप आहे. अनैच्छिक पंप काऊन म्हटलं की मानवी इच्छेला धरून कार्य करत नाही, म्हणजे मानवी इच्छेला अनुसरून कार्य करणार आहे का? नाही, मानवी इच्छेला अनुसरून कार्य करणार नाही, म्हणून त्याला अनैच्छिक पंप म्हटलं, बरोबर. त्यालाच म्हटलं इनव्हॉलंटरी पंप. काय म्हटलं आपण? इनव्हॉलंटरी पंप. आता मुद्दा असा आहे की इनव्हॉलंटरी पंप आहे, परंतु त्याची पंपिंग कॅपॅसिटी किती आहे? तर शून्य पॉईंट दोन एच पी. किती? शून्य पॉईंट दोन एच पी म्हणजे zero point two horse power, बरोबर. मग याच्यानंतर आपण काय केलं, याचा वजनाचा विचार केला. मग वजन काय आहे? तर स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये थोडेफार काय वेगळे आहे. मग स्त्रियांमध्ये किती? तर दोनशे पन्नास ते दोनशे पंचावन्न ग्राम आणि पुरुषांमध्ये किती? तर तीनशे पासून तर तीनशे साठ ग्राम पर्यंत, बरोबर. चला, त्याच्यानंतर लांबीचा विचार केला तर किती आहे? बारा सेंटीमीटर आणि रुंदीचा विचार केला तर नऊ सेंटीमीटर, बरोबर. आता मुद्दा आहे त्यानंतर काय करते? myogenic आहे. काय आहे? myogenic आहे. मग myogenic आहे म्हणजेच काय? myogenic म्हणजे काय? तर लक्षात घ्या, myogenic म्हणजे की ज्यामध्ये स्वतः आकुंचन आणि प्रसरण पावण्याची काय क्षमता आहे. मग कोणामध्ये? ज्यामध्ये म्हणजे कोणामध्ये? हृदयामध्ये. काय आहे? हृदयामध्ये स्वतः आकुंचन आणि प्रसरण पावण्याची क्षमता आहे, म्हणून त्याला आपण काय म्हटलं? myogenic म्हटलं. काय म्हटलं? myogenic. मग आकुंचन पावणे म्हणजे कॉन्ट्रॅक्शन होणे आणि रिलॅक्स म्हणजे काय? प्रसरण पावणे. काय? प्रसरण पावते. म्हणजे त्याला आकुंचन आणि प्रसरण पावण्याची कुठल्याही बाह्य घटकांची गरज नाही, बरोबर. चला, त्यानंतर कसं आहे रे? स्नायूयुक्त अवयव आहे, हड्ड्यांचा समावेश नाही आहे, स्नायूयुक्त आहे, बरोबर. त्यानंतर आहे कसे? त्रिकोणाकृती म्हणजे कोनिकल शेप. कसे आहे? त्रिकोणाकृती म्हणजे कोनिकल शेप आहे, बरोबर. त्यानंतर आपण त्याचा प्रकार पाहिला, हा मग कोनिकल शेप आहे. मग आता मुद्दा कसा आहे, त्याचा आकाराबद्दल चर्चा केली तर आकार कसा आहे भाऊ त्याचा? डाव्या हाताच्या मुठी एवढा, म्हणजे आपल्या स्वतःच्या डाव्या हाताच्या मुठी एवढा कोण असते? आपलं हृदय असते. त्यानंतर याचा असते कुठं? तर मध्यवक्षीय म्हणजे हृदयाच्या दोन्ही आपले सॉरी दोन्ही फुफ्फुसांच्या मध्यभागी कोण बसले? आपले हृदय बसलेले आहे, त्याला म्हणतो आपण मध्यवक्षीय, बरोबर. त्याला म्हणतो थोरॅसिक, मिडल थोरॅसिक कॅव्हिटी, बरोबर. चला, याच्यानंतर जर आपण विचार केला की या हृदयाच्या आणि लंग्सच्या, समजा आपण लंग्स जर विचार केला, समजा इथं लंग्स घेतले अशी, ठीक आहे. आता लंग्स समजा इथं लंग्स आणि इथं जर समजा आपलं हृदय बसलं तर याच्यामध्ये हे जे जागा आहे, हे जे जागा आहे या जागेला काय म्हणतात? या जागेला म्हणतात मीडियास्टिनम. काय म्हणतात? मीडियास्टिनम. काय म्हणतात रे? मीडियास्टिनम. त्याच्यानंतर आपण विचार केला की मीडियास्टिनम म्हणजे काय, की या दोघांच्या मधात जे जागा आहे त्याला म्हणतात मीडियास्टिनम. हृदय एकूण तीन स्तरांपासून बनलेले असते. किती स्तरांपासून? तीन. कोणते कोणते? पहिला असते बाळा इपिकार्डियम. कोणता असते? इपिकार्डियम. दुसरा असते मायोकार्डियम. दुसरा काय असते? मायोकार्डियम. आणि तिसरा असते एंडोकार्डियम. तिसरा असते एंडोकार्डियम. ठीक आहे. हे आता इपिकार्डियम काय, मायोकार्डियम काय आणि त्यानंतर एंडोकार्डियम काय, या सर्व घटकांचा आपल्याला सविस्तर अभ्यास करायचा आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे. व्हिडिओ थोडा लांब होईल म्हणून आपण काय करतो, टप्प्याटप्प्याने व्हिडिओ काय करू राहिलो, भागात त्याला काय करू राहिलो, विभागात आहे, बरोबर. ठीक आहे. त्यानंतर एपिकार्डियम, मायोकार्डियम, एंडोकार्डियम, बरोबर. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय अडचण असल्यास कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे. मला सांगा, तुमच्यासाठी होमवर्क आहे की हृदयाच्या अभ्यासाला काय म्हणतात.
हृदयाच्या अभ्यासाला काय म्हणतात? काय म्हणतात हृदयाच्या अभ्यासाला सांगा बरं. हृदयाच्या अभ्यासाला काय म्हणतात? हा, व्हेरी गुड. ठीक आहे, हृदयाच्या अभ्यासाला काय म्हणतात हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे की आपण हृदयाच्या अभ्यासाला काय म्हणतो. म्हणजे तुम्ही जर हृदयाचा अभ्यास करू राहिले तर तुम्ही कशाचा म्हणजे कशात आहात. जसं आपण जीवशास्त्राचा अभ्यास करताना जीवशास्त्रात असतो, म्हणजे जीवांचा अभ्यास करताना जीवशास्त्रात असतो ना, त्याला बायोलॉजिस्ट म्हणतो आपण. ठीक आहे, तर हृदयाचा अभ्यास करायला आपण काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यानंतरचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टाकू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.